दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जर तुम्ही श्रावण मासमध्ये उपवास करत नसाल तरीही ही कथा ऐका, कारण ही कथा ऐकल्यानंतर उपवासाचं पुण्य तुम्हाला मिळेल, पण त्याही पेक्षा अधिक तुमच्या जीवनात साचलेलं दुःख वितळेल. तुमच्या मनातील खोलवरचं आर्त पुकार श्रीपाद प्रभूंपर्यंत पोहोचेल. ही कथा ऐकली की हृदयाचा ठाव घेते, कधी डोळे ओलावतात तर कधी अंगावर रोमांच उठतो. ही कथा आहे एका अशा जीवांची जो ना फक्त दुःखाने पोखरला होता, तर विश्वास हरवलेल्या जगासमोर उभा राहून सांगतो, श्रीपाद प्रभूंच्या कृपेने अशक्य ही शक्य होतं. आणि हो, ही कथा ऐकताना एकच विनंती, जर मनाला भिडली असेल, डोळे भरून आले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा, कारण हे केवळ बटन नाही, हे आहेत भक्तीच्या प्रवाहात वाहून जाण्याचे टप्पे. कथा सुरू होते. कधी काळी पश्चिम महाराष्ट्रात एक छोटं खेडं होतं, नृसिंहवाडीच्या जवळ, देवाच्या कुशीत विसावलेलं. त्या गावाजवळ होता एक शांत तलाव आणि त्या तलावात राहत होता एक म्हातारा बगळा. कोणी त्या बगळ्याला नावाने ओळखत नसे, पण ज्यांनी त्याला ऐकलं, अनुभवलं ते म्हणायचे, तो काही साधा पक्षी नव्हता. तो दररोज सूर्यास्ताच्या वेळी एका विशिष्ट झाडावर बसून गायब व्हायचा आणि जेव्हा परत यायचा तेव्हा त्याचे डोळे पाणावलेले असायचे, जणू काही तो देवाच्या दारातून परत आलेला असतो. एके दिवशी त्याची छोटी प्रियसी, एका कोवळी निरागस बगळी, त्याच्या जवळ आली. ती म्हणाली, तू रोज कुठे जातोस मला सांग ना, का तुझ्या डोळ्यात रोज पाणी असतं? म्हातारा बगळा हसला, पण आज त्याचं हास्य वेगळं होतं. बगळा त्याच्या प्रियसीला म्हणतो, प्रिये, मी जी कथा तुला सांगणार आहे ती खूप महत्वाची आहे. जो कोणी व्यक्ती ही कथा अर्धवट टाकून जातो त्याला वाईट परिणामांना सामोरे जावे लागते, आणि जो व्यक्ती ही कथा शेवटपर्यंत मन लावून ऐकतो त्याला नक्कीच सर्व यश प्राप्त होतात, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून तू ही कथा शेवटपर्यंत ऐक.
मी एकेकाळी मानव होतो. हो, मी पूर्वीजन्मी एक मनुष्य होतो. आंध्रातील एका धनाढ्य कुटुंबात जन्मलो, पण मनात गर्व होता, अहंकार होता, भक्तीपासून खूप दूर. माझ्या घरी एक वृद्ध सेवक होता, त्याचं नाव बळराम. तो दररोज श्रीपाद श्री वल्लभांचं स्मरण करत असे आणि मला सतत सांगायचा, बाळा, या देहावर गर्व करू नकोस, सर्व काही क्षणभंगूर आहे, प्रभूंचं स्मरण कर. पण मी त्याची थट्टा करायचो. पण एक दिवस मी त्याला घरातूनच हकलून दिलं. त्या रात्री मला एक स्वप्न पडलं. स्वप्नात एक तेजस्वी रूप प्रकट झालं. केस केसांमध्ये जटा, चेहऱ्यावर करुणा आणि डोळ्यात ब्रह्मांड भरलेलं. तो म्हणाला, ज्यांना तू धिक्कारलं तो माझा सेवक होता, त्याचं मन दुखावलं, म्हणून मी तुला देतो एक शिक्षा. तू ह्या जन्मात एका पक्षाच्या रूपात जगशील, पण जेव्हा तू परत हाच भक्तीचा मार्ग शोधशील तेव्हा मी तुला पुन्हा माझ्या चरणी घेईन. मग माझं बगळ्याचं जीवन सुरू झालं आणि मग माझं जन्मांतर झालं या बगळ्याच्या रूपात. पण बगळा असूनही माझ्या आत तोच आतला आवाज, श्रीपाद श्रीपाद. मी दररोज प्रभूंचं नाव घेत असे, पण मनात एक खंत होती, प्रभू, मी पशु आहे आता, मी तुझं दर्शनही घेऊ शकत नाही. एका अमावस्येच्या रात्री तलावावर अचानक वादळ उठलं. सर्व पक्षी उडून गेले. मी एकटाच झाडावर होतो. वादळ वाढत गेलं आणि माझं झाडही उन्मळून पडलं. मी खाली पडलो. पंखही दुखावले, पंखही दुखावले. आता काहीच सुटणं शक्य नव्हतं. तेव्हा त्या तलावाजवळ एक तेजोमय स्वरूप प्रकट झालं, श्रीपाद श्रीवल्लभ. हो, ते स्वतः प्रकटले माझ्या समोर. ते म्हणाले, पुन्हा सेवकाचा अपमान केलास म्हणून हे शिक्षाचं रूप घेतलंस, पण पशुरूपातही तू भक्ती ठेवलीस, प्रायश्चित केलंस, म्हणून आता तुला मुक्त करतो. तेव्हा त्या क्षणी माझा देह चमकू लागला आणि एक तेजस्वी प्रकाशात मी पुन्हा मानवी स्वरूपात प्रकट झालो आणि म्हणालो, आज मी पुन्हा बगळ्याचं रूप घेऊन आलो आहे, पण आता केवळ एक गोष्ट सांगायला. श्रीपाद प्रभूंच्या दारात कोणतंही रूप असो, त्यांचं स्मरण केलं की मोक्ष निश्चित आहे.
बगळा त्यांच्या प्रियसीला पाहून म्हणतो, तू मानवाची कथा ऐकायला आली होतीस ना? मी त्या मानवातलाच होतो. मग तो तिच्याकडे पाहून म्हणतो, जर तूही कधी दुःखात असेल तर फक्त एकच कर, श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी लीन हो, सर्व मार्ग आपोआप उघडतील. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल, जर डोळ्यात पाणी तरळलं असेल तर या चमत्कारी कहाणीचा भाग व्हा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या भक्तीचा प्रसार करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपादांचरणी प्रार्थना. धन्यवाद.